ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी जीवन संपवण्याचा केला प्रयत्न, परंतु थोडक्यात बचावल्या. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी उल्हासनगर 4च्या रोमा अपार्टमेंट या इमारतीच्या टेरेसवरून उडी मारत जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. सदर माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना हॉस्पिटलला रवाना केलं. सध्या त्यांच्यावर डोंबिवलीतील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्या सध्या बेशुद्ध असल्यामुळे त्यांना विचारपूस करता आलेली नाही. सध्या या घटनेचा पुढील तपास विठ्ठलवाडी पोलीस करत आहेत.
आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी उल्हासनगर 4 रोमा अपार्टमेंट या इमारतीच्या टेरेसवरून सुसाईड अटेम्प्ट केलेला आहे. सदर माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना हॉस्पिटलला रवाना केलं. सध्या त्यांच्यावरती एम्स डोंबिवली या ठिकाणी इलाज चालू आहेत आणि त्या सध्या अनकॉन्शियस असल्यामुळे त्यांना विचारपूस करता आलेली नाही. सध्या या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. सध्या त्याचा तपास सुरू आहे. नेमकं सध्या सांगता येणार नाही. साक्षीदारांचे जबाब आणि जे जखमी आहेत त्यांचा जबाब घेतल्यानंतर यावरती पुढे तपासात काय निष्पन्न होईल त्यावरून सांगता येईल.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.